गांजा विक्री करणारा रेकॉर्डवरील आरोपी अटक. 12 किलो 250 ग्रॅम असा 2,40,500 रुपयांचा गांजा, मोटरसायकल व मोबाईल असा एकूण 3,35,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. माननीय पोलीस अधीक्षक सो श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी एम विमला यांनी आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थाचा व्यापार करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश देऊन मार्गदर्शन केले होते. त्याचप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर व police head constable 1763 Sandeep Patil, police head constable 548 Sachin Shinde, police head constable 174 Vinayak Shinde, 793 Gautam Kamble, 1070 Yogesh Satale, 883 Prashant Pujari, 213 Ganesh Kolekar यांचे पथक तयार करून त्यांना अवैध व्यवसाय करणारे तसेच अंमली पदार्थ बाळगून विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करणे कामी सूचना दिलेल्या आहेत. सदर पोलीस पथक कार्यरत असताना दिनांक 13/9/2024 रोजी सदर पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संकेत गळवे 1032 यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली येथील कॉर्निवल हॉटेलसमोर एक अंदाजे 30 ते 35 वयाचा इसम स्वतःच्या कब्जात गांजा विक्री करण्याकरता येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी पथकातील सर्वांना छापा कारवाईबाबत सूचना दिल्या. त्याबाबत माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस पथकाने सापळा रचून सदर ठिकाणी गांजा विक्री करण्याकरता आलेला यासिन शब्बीर मुजावर, वय 32, साईनाथ नगर, कर्नाळ रोड, सांगली यास अत्यंत शितापीने ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील 2,40,500 रुपये किमतीचे खाकी कलर चिकट टेपचे आवरण असलेले सहा गांजाचे पुडे, त्याचे एकूण वजन 12 किलो 250 ग्रॅम वजनाचा गांजा, एक मोटरसायकल, मोबाईल असा एकूण 3,35,500 रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त केला आहे. सदर गांजा हा मानवी जीवितास, शरीरास अपायकारक असल्याने त्या विक्री करण्यासाठी आला असता त्यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर आरोपीकडे तपास करीत असता त्याने सदर गांजा हा सांगली शहर परिसरात विक्री करण्यासाठी आणला असल्याचे सांगत आहे. तसेच सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर आर्म ॲक्ट व दारूचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली असून सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार हे करत आहेत. तसेच भविष्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व अंमली पदार्थाचा व्यापार करणाऱ्या गुन्हेगारावर सांगली शहर पोलीस ठाण्याकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
आज सांगली शहर पोलीस स्टेशन इथे तपास पथकाकडून एक चांगली कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये 12 किलो 250 ग्रॅम इतका गांजा, आरोपी आणि मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आरोपीने या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलही आरोपीकडून जप्त केलेली आहे. याबद्दल मी सांगली शहर पोलीस स्टेशन नवीन सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला मॅडम या सर्वांचं अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीने यापुढेही गांजा व तत्सम जे काही नशेचे पदार्थ आहेत या विरोधीची मोहीम सांगली जिल्हा पोलीस ही चालू ठेवणार आहे. आणि माझं नागरिकांना पण आव्हान आहे की या ठिकाणी आपल्याकडं कोणतीही या बाबीशी संबंधित माहिती असेल तर कृपया तत्पर तुम्ही पोलिसांशी संपर्क साधा आणि या पोलिसांना ते कळवा, जेणेकरून आम्हाला कारवाई करणं सोपं जाईल. धन्यवाद.